नमस्कार मी संदीप हितेकर सर्वप्रथम मी महाराष्ट्रातल्या जनतेला आभार मानतो की आपण बहुसंख्येने एक योग्य असं सरकार निवडलं जो महाराष्ट्राची प्रगती करण्यासाठी खूप मोठं आणि मोला वाटा उचलणार आहे मी आज तुमच्या समोर एकाच गोष्टीसाठी की मी आज पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे की मागच्या अडीच वर्षामध्ये तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या साथीने महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब ने यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने खूप मोठी प्रगती केलेली आहे अर्थात बी जे पीचा खूप मोठा वाटा होता त्याच्यामध्ये पण आजच्या डेटला मला तुम्हाला अशी एक विनंती करावी लागेल की पुढच्या दहा वर्षाचा कालखंड हा भारतासाठी महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे महाराष्ट्रासाठी ह्यासाठी महत्त्वाचा आहे की आपण जे थर्टी ट्रिलियन डॉलर डी पीचा आपण जे काही माणसं मनामध्ये आहे त्यासाठी महाराष्ट्राचा खूप मोठा वाटा म्हणजे वीस ते बावीस टक्के वाटा हा साधारणतः महाराष्ट्राचाच असणार आहे मी तुम्हाला ह्यासाठी तुम्हाला विनंती करतोय की येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने जागतिक विकास जगामध्ये होत आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्र मी भारत हा एक विकसित देशाकडून विकास विकसनशील देश होणार आहे गोष्टीकडे वाटचाल करत आहे वाटचाल करत असताना बऱ्याच गोष्टीमध्ये बदल होणं परत पूर्वीगत जर जागतिक विकासामध्ये अग्रसर स्थान्याचा असेल तर महाराष्ट्रामध्ये एक योग्य आणि खमकर नेतृत्वाची गरज आहे आणि त्यासाठी योग्य चेहरा पण असणं गरजेचं आहे आपण आपल्याला माहिती आहे की जातीय समीकरणावरतीच कुठल्याही राज्याचं सरकार किंवा कुठल्याही देशाचं सरकार भारतामध्ये दे चालतं आहे त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये मा श्री एकनाथजी शिंदे हे असणं गरजेचंच आहे त्याचं कारण असं की मराठा समाजाचा नेता आणि एक सुदृढ आणि एक पॉवरफुल नेता म्हणून एकनाथजी शिंदे यांची ओळख आहे आणि त्यांची कार्यशैली शैली काय आहे ते आपण सर्वांनी पाठिंबा अडीच ते तीन वर्षामध्ये पाहिलेली आहे मी तुम्हाला एकच विचार विनंती करतो की आपण जे मनामध्ये दोन हजार चौतीस पर्यंत जो भारताचा जो काही विकासाचा जो काही आराखडा ठेवलेला आहे त्या विकासाच्या आराखड्याला सर्वात मोठा हात हा महाराष्ट्र देणार आहे आणि महाराष्ट्राचा राजकारण महाराष्ट्राचं असलेलं समीकरण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे हेच योग्य कॅन्डिडेट आहे ज्या पद्धतीने तुम्ही मागच्या टर्ममध्ये त्यांना अडीच वर्षाच्या टर्ममध्ये जरी शिवसेनेचे चाळीस किंवा पन्नास आमदार असताना सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना सहकार्य केलं तर त्याच पद्धतीने सहकार्य ह्याही टर्मला तुम्ही करावं आणि मला तर असं वाटतं की एक सर्वसामान्य नागरिक असून सुद्धा दोन हजार चोवीस ते चौतीस हा कालखंड भारतासाठी भारत आणि महाराष्ट्र आणि बाकी राज्य ह्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी एक एक चांगलं पॉवरफुल नेतृत्वाची गरज आहे मी असं म्हणत नाही की बी जे पीमध्ये कॅन्डिडेट नाही आहेत पण शिंदे हेच योग्य आणि प्रमुख नेते असावे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने आताची निवडणूक आपण लढली विधानसभेची आणि ती निवडणूक लढत असताना ज्या पद्धतीने रेकॉर्ड ब्रेकिंग सीट्स आपल्याला भेटल्या त्याच पद्धतीने आपल्याला ह्या दहा वर्षाच्या पिरियडमध्ये जे काही इकॉनॉमिकल फोरमवरती किंवा विकासाच्या फोरमवरती काम करायचं आहे ते करण्यासाठी आणि जगाच्या नकाशामध्ये भारताला सगळ्यात अग्रेसर ठेवण्यासाठी हे पाऊल आणि हा निर्णय खूप महत्वाचा आहे कारण की महाराष्ट्राच्या राजकीय राजकारणावरतीच देशाचं राजकारण हे डिपेंड असतं निर्भय असतं आणि त्यासाठी मोदीजी मला चांगली कल्पना आहे की तुम्ही एक राजकारणामधले एक चाणक्य नेते आहात आणि ह्या सर्वसामान्य माणसाची विनंती आपण गृहित धराल आणि ह्या येणाऱ्या मुख्यमंत्रीपदी पदासाठी महाराष्ट्राच्या जरी आपले जास्त सीट असला तरीसुद्धा आपण सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनाच संधी द्यावी ही मी सर्वसामान्य लोकांच्या तर्फे तुम्हाला विनंती करतो आणि आपण मान्य कराल ही मी हे गृहित धरतो आपला संधी होते जय